श्री गुरुचरित्र अध्याय चौदावा. ओम श्री गुरुदेव दत्त. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेहो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्ये नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक शिष्य देखा विनवी सिद्धासी कौतुका, प्रश्न करी अतिविशेखा एक चित्ते परियेसा. जय जयाजी योगेश्वरा सिद्धमूर्ती ज्ञानसागरा, पुढील चरित्र विस्तारा ज्ञान होय आम्हासी. उदरवेथेच्या ब्राह्मणासी प्रसन्न झाले कृपेसी, पुढे कथा वर्तली कैसी विस्तारावे आम्हा प्रती. ऐकोनी शिष्याचे वचन संतोष करी सिद्ध आपण, गुरुचरित्र कामधेनु जाण सांगता झाला विस्तारे. एक शिष्या शिखामणी भिक्षा केली ज्याचे भुवनी, तयावरी संतोषोनी प्रसन्न झाले परियेसा. गुरुभक्तीचा प्रकारू पूर्ण जाणे तो द्विजवरू, पूजा केली विचित्रू म्हणून आनंद परियेसा. तया सायदेव द्विजासी श्री गुरु बोलती संतोषी, भक्त हो रे वंशवंशी माझी प्रीती तुझवरी. ऐकोनी श्री गुरूंचे वचन सायदेव विप्र करी नमन, माथा ठेवूनी चरणी न्यासिता झाला पुन्हा पुन्हा. जय जय जगद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू, अविद्या माये दिससी नरू, वेदा अगोचरू तुझा महिमा. विश्वव्यापक तुची होसी, ब्रह्मा विष्णू व्योमकेशी, धरीला वेश तू मानुषी, भक्तजन तारावया. तुझा महिमा वर्णावयासी, शक्ती कैची आम्हासी, मागिने एक आता तुम्हासी, ते कृपा करणे गुरुमूर्ती. वंश पारंपरी भक्ती द्यावी निर्धारी, इह सौख्य पुत्र पौत्री उपरी द्यावी सद्गती. ऐसी विनंती करुणी पुनरपी विनवी करुणावचनी, सेवा करीतो द्वार यवनी महाक्रूर असे. प्रतिसंवत्सरी ब्राह्मणासी घात करीतो जीवेसी, याची कारणे आम्हासी बोलावी तसे मजाजी. जाता तया जवळी आपण निश्चय घेईल माझा प्राण, भेटी झाली तुमचे चरण मरण कैचे आपणासी. संतोषोनी श्री गुरुमूर्ती अभयंकर आपुले हाती, विप्रमस्तकी ठेविती चिंता न करी म्हणून या. भय सांडुनी तुवा जावे क्रूर यवना भेटावे, संतोषोनी प्रिय भावे पुनरपी पाठविला आम्हांपाशी. जवरी तू परतोनी येसी असो आम्ही भरवसी, तुवा आली या संतोषी जाऊ आम्ही येथोनी. निज भक्त आमुचा तुसी होसी पारंपर वंशोवंशी, अखिलाभीष्ट तू पावसी वाढेल संतती तुझी बहुत. तुझे वंश परंपरी सुखे नांदती पुत्र पौत्री, अखंड लक्ष्मी तया घरी निरोगी होती शतायुषी. ऐसा वर लाधोन निघे सायदेव ब्राह्मण, जेथे होता तो यवन गेला त्वरित तयाजवळी. कालांतरक यम देखा यवन दृष्ट परियेसा, ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वाला रूप होता झाला. विमुख होऊनी ग्रहात गेला यवन कोपत, विप्र झाला भयचकित मनी श्री गुरु ध्यातसे. कोप आलिया आळंबयासी केवी स्पर्शी अग्नेसी, श्री गुरु कृपा होय जासी काय करील क्रूर दुष्ट. गरुडाची या पिलियांसी सर्प तो कवने परिग्रासी, तैसे तया ब्राह्मणासी असे कृपा श्री गुरूंची.
का एखादे सिंहासी ऐरावत केवी ग्रासी, श्री गुरुकृपा होय जासी, कळी काळाचे भय नाही. ज्याचे हृदयी श्री गुरुस्मरण त्यासी कैसे भय दारुण, काळ मृत्यून बाधे जाण अपमृत्यू काय करी. ज्यासी नाही मृत्यूचे भय त्यासी यवन असे तो काय, श्री गुरुकृपा ज्यासी होय. यमाचे मुख्य भय नाही. ऐसे परी तो यवन अंतपुरात जाऊन सुषुप्ती केली भ्रमित होऊन, शरीर स्मरण त्यासी नाही. हृदय ज्वाळा होय त्यासी, जागृती होऊनी परियेसी, प्राणांतक व्यथेसी कष्ट तसे तये वेळी. स्मरण असे नसे काही, म्हणे शस्त्रे मारितो घाई, छेदन करीतो अवयव पाही, विप्र एका आपणासी. स्मरण झाले तये वेळी, धावत गेला ब्राह्मणाजवळी, लोळत असे चरण कमळी, म्हणे Swami तुची माझा. येथे पाचारिले कवनी, जावे त्वरित परतोनी, वस्त्रे भूषणे देऊनी, निरोप देतो तये वेळी. संतोषोनी द्विजवर आला ग्रामा वेगवस्त्र, गंगातीरी असे वासर, श्री गुरुचे चरण दर्शना. देखुनिया श्री गुरूंसी नमन करीतो भावेसी, स्तोत्र करी बहुअसी, सांगे वृत्तांत आद्यंत. संतोषोनी श्री गुरुमूर्ती तया द्विजा आश्वासिती, दक्षिण देशा जाऊ म्हणती, स्थान स्थान तीर्थयात्रे. ऐकोनी श्री गुरूंचे वचन विनवी तसे कर जोडून, न विसंबे आता तुमचे चरण, आपण येईन समागमे. तुमचे चरणाविना देखा राहू न शके क्षण एका, संसार सागर तारका तुची देखा कृपा सिंधू. उद्धरवया सागरासी गंगा आणिली भूमीसी, तैसे Swami आम्हासी दर्शन दिधले आपुले. भक्तवत्सल तुझी ख्याती आम्हा सोडणे काय नीती, सबे येऊ निश्चिती म्हणून चरणी लागला. येणे परी श्री गुरूंसी विनवी विप्र भावेसी, संतोषोनी विनयेसी श्री गुरु म्हणती तये वेळी. कारण असे आम्हा जाणे तीर्थ असती दक्षिणे, पुनरपि तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी. आम्ही तुमचे गावा समीपत वास करू हे निश्चित, कलत्रपुत्र इष्ट भात मिळवून भेटा तुम्ही आम्हा. न करा चिंता असाल सुखे, सकल अरिष्टे गेली दुःखे, म्हणून हस्त ठेविती मस्तके भाग देती तये वेळी. ऐसे परी संतोषोनी श्री गुरु निघाले तेथुनी, जेथे असे आरोग्य भवानी वैजनाथ महाक्षेत्रे. समस्त शिष्यांसमवेत श्री गुरु आले तीर्थे पाहत, प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्तरूपे. नामधारक विनवी सिद्धासी काय कारण गुप्त भावयासी, होते शिष्य बहुवसी त्यासी कोठे ठेविले. गंगाधराचा नंदनू सांग गुरुचरित्र कामधेनू, सिद्धमुनी विस्तारुण सांगे नामकरणीस. पुढील कथेचा विस्तारू सांगता विचित्र अपारू, मन करुणी एकाग्रू एका श्रोते सकळी कहो. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरो श्री नरसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे क्रूर यवन शासन सायदेव वरप्रदान नाम चतुर्दशोध्याय. श्री गुरु दत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.
श्री गुरुचरित्र अध्याय अठरावा. श्री गणेशाय नमहा. श्री सरस्वत्ये नमहा. जय जयाजी सिद्धमुनी, तू तारक भवारणी, सुधारक आमुचे श्रवणी पूर्ण केला दातारा. गुरुचरित्र कामधेनू ऐकता न धाये माझे म्हणू, कांक्षा होतसे अंतकरणू, कर्थामृत ऐकावया. ध्यान लागले श्री गुरुचरणी, तृप्ती नोहे अंतकरणी, कथामृत संजीवनी अनेक निरोपी दातारा. येणे परी सिद्धासी विनवी शिष्य भक्तींसी, मस्तक ठेवी चरणासी, कृपा भाग्य तये वेळी. शिष्य वचन तोषले सिद्धमुनी, सांगतात विस्तारोनी, एका एकचित्ते. एक शिष्या शिखामणी, धन्य धन्य तुझी वाणी, तुझी भक्ती गुरुचरणी तल्लीन झाली निचये. तुझ करिता आम्हासी चेतन जहाले परियेसी, गुरुचरित्र आद्यंतेसी स्मरण जाहले अवधारा. भिल्लवडी स्थान महिमा निरोपिले अनुपमा, पुढील चरित्र उत्तमा सांगेन एका एकचित्ते. क्वचित काळ तये स्थानी श्री गुरु होते गोप्य होऊनी, प्रकट झाले म्हणोनी पुढे निघाले परियेसा. वरुणा संगम असे ख्यात, दक्षिण वाराणसी म्हणत, श्री गुरु आले अवलोकित, भक्तानुग्रह करावया. पुढे कृष्णा प्रवाहात श्री गुरु तीर्थे पावन करीत, पंचगंगा संगम ख्यात, तेथे राहिले द्वादश अब्दे. अनुपम तीर्थ मनोहर, जैसे अविमुक्त काशीपूर, प्रयाग मानस तीर्थ थोर, म्हणून राहिले परियेसा. कुरवरपूर ग्राम गहन, कुरुक्षेत्र तेची जाण, पंचगंगा कृष्ण संगम अतिउत्तम परियेसा. कुरुक्षेत्री जितके पुण्य तयाहुनी अधिक जाण, तीर्थे अस्ति अगम्य म्हणून राहिले श्री गुरु. पंचगंगा नदी तीरी प्रख्यात असे पुराणांतरी, पाच नामे आहेत थोरी, सांगेने एक एकचित्ते. शिवा भद्रा भोगावती, कुंभी नदी सरस्वती, पंचगंगा नामे ख्याती, महापातके संहारिती. ऐशा प्रख्यात पंचगंगा आल्या कृष्णेची या संगा, प्रयागाहुनी असे चांगा मनोहर. अमरपूर म्हणीजे ग्राम, स्थान असे अनुपम, जैसा प्रयाग संगम तैसे स्थान मनोहर. वृक्ष असे औदुंबर, देव असे अमरेश्वरू, तया संगमी जाणपा. जैसी वाराणसी पुरी, गंगा भागीरथी सरी, पंचनदी संगम थोरी, तत्समान असे परियेसा. अमरेश्वर सन्निधानी वसती चौसष्ट योगिनी, शक्तितीर्थ निर्गुणी प्रख्यात असे परियेसा. अमरेश्वर लिंग बर्वे, तयासी वंदोनी स्वभावे, पूजिता नरे अमर भावे, विश्वनाथ तोची जाना. प्रयागी करिता माघ स्नान, जे पुण्य होय साधन, शतगुण होय त्याहुन, एक स्नान परियेसा. सहज नदी संगमात प्रयाग समान विख्यात, अमरेश्वर परब्रह्म सत्य तया स्थानी वसत असे. या कारणे तया स्थानी कोटी तीर्थे असती निर्गुणी, वाहे गंगा दक्षिणी वेणी सहित निरंतर. अमित तीर्थे तया स्थानी सांगता विस्तार पुराणी, अष्टतीर्थे असती गुणी तया कृष्ण प्रवाहात.
उत्तर दिशी असे देखा वाहे कृष्ण पश्चिम मुखा. शुक्लतीर्थ नाम एका ब्रह्महत्या पापे जाती. औदुंबर सन्निधेसी तीन तीर्थे परियेसी एकाहुनी एक अधिकेसी तीर्थे असती मनोहर. पापविनाशी काम्य तीर्थ तिसरे सिद्धवरद तीर्थ अमरेश्वर सन्निधार्थ अनुपम तीर्थे असती पे. पुढे संगम षटकुळात प्रयाग तीर्थ असे ख्यात. शक्तितीर्थ अमरतीर्थ कोटीतीर्थ परियेसा. तीर्थे असती अपारी सांगता असे विस्तारी. या कारणे श्री गुरु त्यापुरी राहिले तेथे द्वादशाब्दे. कृष्णावेणी नदी दोनी पंचगंगा मिळोनी सप्तगंगा संगम सगुनी काय सांगो महिमा त्याचा. ब्रह्महत्यादी पातके जाळुनी जाती स्नाने एके ऐसे सिद्धनाथनिके सकाळा भिष्ट होती तेथे. काय सांगो त्यांचा महिमा आणिक द्यावया नाही उपमा. दर्शन मात्रे होती काम्या स्नान फळ काय वर्णू. साक्षात जाना कल्पतरू वृक्ष असे औदुंबरू गोप्य होता अगोचरू राहिले श्री गुरु तये स्थानी. भक्तजन तारणार्थ होणार असे तीर्थ प्रख्यात राहिले तेथे श्री गुरुनाथ म्हणून प्रकट जाहले. असता पुढे वर्तमानी भिक्षा करावया प्रतिदिनी अमरापूर म्हणजे ग्रामी जाती श्री गुरु परियेसा. तया ग्रामी द्विज एक असे वेदाभ्यासक भार्या त्याची पतिसेवक पतिव्रता शिरोमणी. सुशीळ असे ब्राह्मण शुष्क भिक्षा करिया आपण कर्ममार्ग आचरण असे सात्विक वृत्तीने. तया विप्र मंदिरात असे वेल उन्नत शेंगा निगती नित्य बहुत त्याने उदरपूर्ती करी. एखाद्या दिवशी ब्राह्मणासी चरून मिळे परियेसी तया शेंगा रांधोनी हर्षी दिवसक्रमी येणे परी. ऐसा ब्राह्मण दरिद्री याचक वृत्ती उदरी भरी पंचमहायज्ञ कुसरी अतिथी पूजी भक्तीने. भक्तिपूर्वक श्री गुरुसी पूजा करी नेमासी घेवड्याच्या शेंगा परियेसी करी शाख नैवेद्या. वर्तता श्री गुरु एके दिवसी तया विप्र मंदिरासी गेले आपण भिक्षेसी नेले विप्रे भक्तीने. भिक्षा करून ब्राह्मणासी आश्वासिती अतिसंतोषी गेले तुझे दरिद्र दोष म्हणून निघते तयेवेळी. तया विप्रग्रहात जो का होता वेल उन्नत घेवडा नाम विख्यात अंगण सर्व वेष्टिले. तया वेलाचे बुडमूळ श्री गुरु छेदती तात्काळ टाकुनी देती समूळ गेले आपण संगमासी. विप्रवणिता तये वेळी दुःख करीती पुत्र सकळी म्हणती पहा हो देव बळी कैसे देवे केले आम्हा. आम्ही तया यतीश्वरासी काय उपद्रव केला त्यासी छेदले आमुच्या ग्रासासी टाकुनी दिले भूमीवर. ऐशा परी ती नारी दुःख करी अनिवारी पुरुष तिचा कोपेवरी म्हणे प्रारब्ध प्रमाण. भ्रतार तयेवेळी जे होणार जया काळी निमित्त करी चंद्रमोळी तया आधीन विश्वजान. विश्वव्यापक नयन उत्पत्ती लय कारण.
पिपीलिकादी स्थूल जीवन समस्त आहार करीतसे. आयुरत्न प्रयच्छती ऐसे बोले वेदश्रुती. पंचानन आहार हस्ती केवी करीतसे प्रत्यही. चौऱ्याऐंशी लक्ष जीवांसी स्थूल सूक्ष्म समस्तांसी निर्माण केले आहारासी उत्पत्ती केली तदनंतर. रंकाराया एकदृष्टी करुणी पोषितो हे सृष्टी. आमुचे प्रारब्ध असे वोखटी तैसे फळ आपणासी. पूर्वजन्मी निक्षेपण सुकृत दुष्कृत असे जाण भोगणे आपुले आपण पुढिली यावरी काय बोले. आपुले देव असतावने पुढल्या बोलती मूर्खपणे जे पेरिले ते भक्षणे कवण बोल सांगे मज. बोल ठेवीसी ईश्वरासी आपले अर्जितन विचारासी ग्रास घेतला म्हणसी अविद्या माये विष्टोनी. तो तारका आम्हासी म्हणून आले भिक्षेसी नेले आमुच्या दारिद्र्यासी तोची तारी अंती आम्हा. एने परिस्त्रियेसी संबोधित परियेसी काढूनी वेल शाखेसी टाकीता झाला गंगेत. तया वेलाचे मूळ जरी जे का होते आपुले द्वारी टाको म्हणून द्विजवरी खणित झाला त्या काळी. काढिता वेल मुळासी लागला कुंभ निधानेसी आनंद झाला बहुवसी घेऊन गेला घरात. म्हणे नवल परतवले यतीश्वर प्रसन्न झाले म्हणून वेलासी तोडिले निधान लाधले आम्हासी. नर नव्हे तो योगेश्वर होय ईश्वरी अवतार. आम्हा भेटला दैन्यहर म्हणती चला दर्शनासी. जाऊनी संगमी गुरुपासी पूजा करीती भावेसी वृत्तांत सांगितला तयासी. तये वेळी हर्षयुक्त श्री गुरु म्हणती तयासी तुम्ही हे न सांगावे कवणासी. अखंड लक्ष्मी तुमचे वंशी आम्हा प्रकटला जाईल. ऐशा परी द्विजासी सांगती श्री गुरु परियेसी सुखी असावे आपल्या ग्रहासी पुत्र पोत्री नांदावे. ऐसा वर लाधोन गेला घरी तो ब्राह्मण. श्री गुरुकृपा ऐसी जाण दर्शन मात्रे दैन्य हरे. ज्यासी होईल गुरुकृपा त्यासी कैचे दैन्य बाप्पा. कल्पवृक्ष आश्रय करिता विघ्न कैचे तया घरी. दैवे उना असेल नरू तेने भजावा श्री गुरु तोची पावेल पैलत पारू पूज्य होय सकळ लोका. जो का भजेल श्री गुरु ते इह पर साधे तया ते अखंड लक्ष्मी सदना ते अष्टेश्वरे नांदती. सिद्ध म्हणे नामधारकासी श्री गुरु महिमा आहे ऐसी भजावे मनोभावासी कामधेनू तुझे घरी. गंगाधराचा नंदन सांगे श्री गुरुचरित्र विस्तारुण पुढील कथा अमृतपान ऐका श्रोते हो एकचित्ते. इति श्री गुरुचरित्रामृत विवेकसार आयाचित विप्रदैन्य हरयेत कथा निरूपिली. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नरसिंह पाख्याने सिद्धनामधारक संवादे विवेकसार अयाचित विप्र दैन्यहरण नाम अष्टदशोध्याय. श्री श्रीपाद श्री वल्लभार नरसिंह सरस्वती दत्तात्रयार्पणमस्तु. शुभं भवतु. श्री गुरु दत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.